कथेचे नाव कामापुरता मामा. सुनबाई, मला अजून एक पोळी हवी. स्वयंपाकघरामध्ये सगळ्यांना गरम पोळ्या करून वाढणाऱ्या सुनेला सासऱ्यांनी जेवताना आणखी एक पोळी मागितली. हो बाबा, देते. आणखीन कोणाला पोळी हवी आहे का? सुनेने जेवायला बसलेल्या सासू, ननंद, दीर सगळ्यांना विचारलं. मला एक, मला एक, ननंद आणि दीर एकसाथ बोलले. आज अचानक पोळ्या कशा काय कमी पडत आहेत? आज परत तुझा अंदाज चुकला की काय? पोळ्या का कमी केल्या? जेवता जेवता सासू वैतागून सुनेला विचारत होती. अगं, आज पाटवडीची भाजी छान झाली आहे. रोजच्यापेक्षा 2 पोळ्या मीच जास्त खाल्ल्या, सासरे दिलगिरी व्यक्त करत बोलले. सुनबाई आजकाल स्वयंपाक छान करायला लागली आहे. 6 महिन्यानंतर सुट्टी मिळाली म्हणून घरी आलेल्या आपल्या मुलाला सासरे बुवा सुनेचं कौतुक सांगत होते. तेवढ्यात सासूबाईंना जोरदार ठसका लागला आणि त्यांनी सुनेला पाणी मागितलं. बाप रे, ही इतकी तिखट भाजी आणि हे एवढं मोठं तेल. रोज जर इतक्या मसालेदार भाज्या खाल्ल्या तर सगळ्यांच्या पोटाची वाटच लागेल. आणि तुम्ही भाजी थोडी कमीच खा, ॲसिडिटीचा त्रास आहे तुम्हाला. सासूबाईने जेवता जेवता सुनेला टोमणा तर मारलाच, पण स्वतःच्या नवऱ्याला आदेशवजा सूचनाही केली. एवढ्या दिवसानंतर घरी आलेला तिचा नवरा सगळ्या गोष्टी निमूटपणे बघत होता. डोळ्याने सारं काही टिपत होता. कुठल्याच गोष्टीवर तो काहीच प्रतिक्रिया देत नव्हता. तीही अगदी गप्प गप्पच होती. तिला माहिती होतं की ती कितीही चांगली वागली तरीही त्या घरात तिचं कुणीही कधीही कौतुक करणार नव्हतं आणि चुकून जर एखाद्याने कौतुक केलंच तर कौतुक करणाऱ्याला आणि तिला दोघांनाही सासूबाईंच्या रोषाला सामोरे जावे लागेल. आपलं आयुष्य असंच दिवस रात्र घरकाम करण्यात जाणार आहे. धुनी भांडी, झाडू पोछा, निवडण कांडण हे सगळं करता करता सकाळी उगवलेला सूर्य कधी अस्ताला जाई हे तिचं तिलाच समजेना. लग्न झाल्यावर तिनेही सुखी संसाराचं, जोडीदारासोबत आनंदी सहजीवनाचं एक छान चित्र मनात रेखाटलं होतं. पण सासूबाईंचा अतिस्वार्थी आणि माझंच खरं हा स्वभाव, सासरेबुवांचं अगदीच मवाळ धोरण यामुळे सासरी सगळी सत्ता तिच्या सासूच्या हातात होती. आईच्या सतत नजरेखाली असल्याने तिचा नवरा तिच्याशी मोकळेपणाने कधी वागलाच नव्हता. सासूची करडी नजर नेहमीच त्या नवपरिणीत जोडप्यावर असल्याने तिचा नवरा तिच्याशी नेहमी अंतर ठेवूनच वागे. एखाद वेळी तरी त्याने आपलं कौतुक करावं, आपण छान तयार झाल्यावर तू छान दिसतेस असं तोंड भरून म्हणावं किंवा केलेल्या एखाद्या पदार्थाला त्याने तोंड भरून दाद द्यावी असं तिला वाटतं. पण तसं कधीच झालं नव्हतं.
मनातल्या गोष्टी तिने आईला सांगितल्या होत्या, तर तिने सबुरीने घ्यायचा सल्ला दिला होता. तिचे बाबा तर तिला नेहमीच म्हणायचे, अगं लोणचं मुरायला जरा वेळ जाऊ द्यावा लागतो, जरा धीर धर, होईल सगळं तुझ्या मनासारखं. पण हे मनासारखं व्हायला आयुष्य खर्ची पडणार हे तिला आता कळून चुकलं होतं. तरीही मनाशी खुणगाठ बांधून ती सगळी कर्तव्य प्रामाणिकपणे पूर्ण करत होती. आज जवळपास 6 महिन्यानंतर नवरा घरी आला होता, पण खोलीत जायची तिला घाई नव्हती. जेवणानंतरची झाकपाक, दुसऱ्या दिवशीच्या स्वयंपाकाची तयारी, कपड्यांना प्रेस आणि इतर अनेक छोटी मोठी कामं ती तिच्या लयीत करत होती. काही कारणानिमित्त एक दोनदा खोलीत गेल्यावर नवरा पुस्तक वाचताना तिला दिसला. एक क्षण तिला वाटलं की हा आपल्याचसाठी जागा आहे की काय, पण तरीही तिला खोलीत जायची घाई नव्हती. तिने मनाशी विचार केला, लग्न झालं तेव्हा ती नवऱ्याच्या सहवासासाठी, त्याच्याबरोबर वेळ घालवण्यासाठी किती आसुसलेली होती. स्वयंपाकघरातली कामं भराभरा आटपून तिला खोलीत जायचं असे, पण सासूबाई काही ना काही काम किंवा कारण सांगून तिला खोलीत जायला कसा वेळ होईल याकडेच नजर ठेवून असायच्या. त्यावेळी तिची चिडचिड व्हायची, पण नवरा मात्र आईचीच बाजू घ्यायचा. एवढी काय घाई असते तुला खोलीत यायची? इथेच तर आहे ना मी. आईचं आता वय झालंय, तिचं ऐकत जा, घरकामामध्ये तिला मदत करत जा. त्यावेळी ती पुरती हिरमुसून जायची. पण आता तिने मनाला समजावलं होतं. नवऱ्याला आपली ओढ नाही हे तिला कळलं होतं. अगं अजून किती वेळ आहे तुला? रात्रीचे 11 वाजलेत, झोपायचं नाही का? नवऱ्याच्या आवाजाने ती भानावर आली. तिचा नवरा खोलीत तिची वाट पाहत होता. आज मात्र नवरा आपली वाट पाहतोय हे बघून तिला आश्चर्य वाटलं होतं. मनोमन ती कुठेतरी सुखावली होती. रात्रीचे 11 वाजले तरीही तुझी कामं अजून संपली नाहीत का? नवऱ्याने काळजीच्या स्वरात तिला विचारलं. रोज रात्री तू इतक्या उशिरा झोपते का? रोज रात्री म्हणून असं नाही, पण कधी कधी होतो वेळ. तुमचे हे 2 शर्ट प्रेस करायचे राहिलेत, तेवढे प्रेस करून येते. तिला डोळ्यासमोर काम दिसत होतं. एवढ्या रात्री कशाला प्रेस करतेस, उद्या सकाळी कर. नवऱ्याच्या आवाजात तिला अधीरता जाणवली. नाही नको, सकाळी कधी कधी लोड शेडिंग असतं, मग सगळ्याच कामांचा खोळंबा होतो. एवढे शर्ट प्रेस करते मग येते. इच्छा असूनही ती कपडे प्रेस करायला लागली. तो मात्र तिच्यासाठी अजूनही जागाच होता. तिलाही खूप बरं वाटत होतं. दिवस रात्र ज्या घरासाठी, घरातल्या लोकांसाठी आपण राब राब राबतो त्याची दखल कोणी नाही, पण निदान नवऱ्याने तरी घेतली हा विचार करूनच तिला हायसं वाटलं.
अगं, कपडे उद्या प्रेस केले असते तरी चालणार होतं. काय बोलावं या विचारात नवऱ्याने सहजच बोलायला सुरुवात केली. नको, सकाळी पुष्कळ कामं असतात. सगळ्यांना जायचं असतं, त्यामुळे वेळेत चहा, नाश्ता आणि स्वयंपाक होणं गरजेचं आहे. एखादं काम रात्री केलं नाही तर दुसऱ्या दिवशीचं वेळापत्रक कोलमडतं. मनाला बोच लागून राहते. मग मला तुला काही विचारायचं आहे. नवरा द्विधा मनस्थितीत तिला काहीतरी विचारू पाहत होता. काय विचारायचं आहे? तुम्ही मला काही विचारू शकता. मी तुम्हाला आणि या घराला बांधील आहे. तिने समजूतदार पत्नीच्या भूमिकेतून उत्तर दिले. बिट्टूचं लग्न 2 महिन्यावर आलेलं आहे. आईने तर तिच्या परीने बिट्टूसाठी सगळंच केलं आहे, पण ती मोठ्या घरची सून होणार आहे. म्हणून मग आईला असं वाटत होतं की तू तुझे काही दागिने बिट्टूला लग्नात द्यावे, म्हणजे जर तुझी इच्छा असेल तर. मनात इच्छा नसतानाही नवऱ्याने तिला तिचे दागिने मागितले होते. आपला नवरा आपल्यासाठी नव्हे तर आपल्या दागिन्यांसाठी जागा आहे हे बघून तिला मनात काहीतरी तुटल्यासारखं वाटलं आणि तिचा भ्रमाचा भोपळा फुटला. मनात खोलवर कुठेतरी तिला खूप त्रास झाला होता, पण चेहऱ्यावर तसे भाव न दाखवता ती सगळे दागिने बिट्टूला म्हणजेच नंदेला द्यायला तयार झाली. माझं सर्व तुमचंच आहे. तुम्ही म्हणाल ती माझ्यासाठी पूर्व दिशा. माझे सगळे दागिने मी बिट्टूला द्यायला तयार आहे. मनात नसतानाही उसना अवसान आणून तिने नवऱ्याला दागिन्यांकरिता होकार दिला. माझ्याजवळ पैसे जमा झाले की मी तुला सगळे दागिने पुन्हा बनवून देईन. नवऱ्याने अपराधी स्वरात स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला. तुम्ही मला दागिने परत बनवून दिले नाही तरी चालेल. तसेही मी कुठे दागिने घालून बाहेर जाते. तुम्हाला तर माझ्याकडे बघायलाही वेळ नाही. मग काय करू मी त्या दागिन्यांचं? खूप रात्र झाली आहे. उद्या मला परत पुष्कळ कामं आहेत. मी झोपते आता. इच्छा नसतानाही तिच्या भावना तिच्या ओठांवर आल्या होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी ती स्वयंपाकघरात गेली तर सासूने तिला हातात चहा दिला आणि 2 बिस्किट खाण्याची सूचना देखील केली. चहासोबत 2 बिस्किट किंवा टोस्ट खात जा. दुपारी तुला जेवायला फार वेळ होतो. केवळ चहाने ॲसिडिटी व्हायची. काळजी घेत जा स्वतःची. सासूबाई तिच्याशी प्रेमाने बोलत होत्या. नवरा कोपऱ्यात बसून पेपर वाचता वाचता चहा पित होता. सासूबाईंच्या गोड बोलण्याचं कारण आता तिला समजलं होतं, पण त्यानेही तिला आता फारसा फरक पडणार नव्हता.
आज सकाळचा नाश्ता देखील सासूबाईंनीच बनवला आणि तिला नवऱ्यासोबत गॅलरीत बसून गप्पा मारायला पाठवलं. अगं, 6 महिन्यानंतर तुझा नवरा घरी आलाय, त्याच्याजवळ बस जरा, सुखदुःखाच्या गोष्टी बोला तुम्ही दोघेजण. तिने केवळ मंद स्मित केलं आणि पोह्याची बशी नवऱ्याला नेऊन दिली. सासूबाईंच्या वागण्यात झालेला फरक लगेचच तिच्या लक्षात आला, पण ती आता ह्या बदलांना स्वीकारायला तयार नव्हती. ती गच्चीवर झाडांना पाणी देण्याकरिता निघून गेली. दुपारी ती स्वयंपाक करत असताना नवऱ्याने तिला संध्याकाळी बाहेर चलण्याविषयी विचारलं. आज संध्याकाळी तुला काही काम आहे का? मला थोडं बाहेर जायचं आहे, तर तू माझ्यासोबत यावं असं मला वाटतं, नवऱ्याने तिला विचारलं. तेवढ्यात सासूबाई तिथे आल्या. हो हो, हिला बाहेर घेऊन जा, दिवस रात्र सतत कामच करत असते ती. बाहेरच्या मोकळ्या स्वच्छ वातावरणात तिलाही छान वाटेल आणि तिचा मूडही फ्रेश होईल. सासूबाईंकडूनही शब्द ऐकून तिला आश्चर्याचा परत एकदा धक्का बसला. लग्न झाल्यावर सुरुवातीला तिला बाहेर जायचं असायचं तर सासूबाई नेहमीच मोडता घालायच्या. घरकामाचं नाही तर स्वयंपाकाचे कारण काढून तिला आणि तिच्या नवऱ्याला त्या कधीच बाहेर जाऊ देत नव्हत्या. आपल्या केवळ दागिने देण्याच्या होकाराने सासूबाई आपल्याशी गोड बोलत आहेत ही गोष्ट लगेच तिच्या लक्षात आली आणि नंदेचं लग्न झाल्यावर सासू पुन्हा पाढे 50 गिरवणार हे तिला पक्क माहीत होतं. एक प्रकारे सासूने तिचा कामापुरता मामाच केला होता. शेवटी न राहून ती तिच्या सासूला म्हणाली, मी बिट्टूला दागिने देण्यासाठी होकार दिला आहे म्हणून तुमचं हे गोड बोलणं सुरू आहे. काही दिवसानंतर तुम्ही तुमच्या मूळ स्वभावावर येणार हे मला पक्क ठाऊक आहे. शेवटी काय, कामापुरता मामा असतो प्रत्येकाचा. एवढं बोलून ती संध्याकाळचा स्वयंपाक करायला स्वयंपाकघराकडे वळली आणि सासू मात्र तिच्याकडे बघत राहिली. लेखिका राखी भावसार भांडेकर. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.